नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. मी आज बनवणार आहे veg pizza आणि तो पण साध्या सोप्या पद्धतीने बिना मायक्रोवेव्हचा तव्यावर होणारा veg pizza बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने फटाफट 10-15 मिनिटात होऊन जातो. त्याच्यासाठी मी इथे pizza बेस घेतलेला आहे. हा pizza बेस आपल्याला मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यावर बटर लावून घेतलेला आहे. बटर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी इथे pizza सॉस घेतलेला आहे. हा pizza सॉस पण आपल्याला अगदी सहज मिळून जातो. त्याच्यानंतर मी इकडे व्हेज मेयोनीज घेतलेला आहे. व्हेज मेयोनीज नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप पण लावू शकता. आणि ते दोन्ही असे एकत्र करून त्या बेसवर आपल्याला अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. ते असं छानसं पसरून घ्यायचं आहे, अगदी बाजूपर्यंत असं छानसं पसरून. त्याच्यानंतर मी थोडेसं काटा चमच्याने त्याला असे मध्ये मध्ये हे करायचं आहे. त्याच्यानंतर इकडे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगते. मी इकडे शिमला मिरची घेतलेली आहे. चौकोनी तुकड्यामध्ये आपल्याला कापून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, किंवा तुम्ही लांबट आकाराचे पण तुकडे करून घेऊ शकता. शिमला मिरची झाल्यानंतर मी इकडे कांदा घालून घेत आहे. कांद्याचे पण चौकोनी तुकडे केलेले आहेत मी. कांदा झाला घातल्यानंतर मी इकडे पनीरचे छोटे छोटे तुकडे घालून घेते. पनीर मी अगोदर थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. नंतर मी टोमॅटो पण घालून घेते. तुम्हाला भाज्या कोणत्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता. तुम्ही कॉर्न पण घालू शकता, पण ते अगोदर तुम्हाला थोडेसे बॉईल करून घ्यायला लागतील. आणि असे सगळ्या भाज्या आपल्याला अशा व्यवस्थित त्या बेसला अशा लावून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी इकडे चीज घालून घेते. हे मोझरेला चीज आहे. तुमच्याकडे हे मोझरेला चीज नसेल तर तुम्ही चीज क्यूब असतात ते पण असं खिसून तुम्ही घालू शकता. चीज आपल्याला अगदी भरपूर घालायचं आहे. pizza मध्ये थोडं चीज जास्तच असतं, ते पण आपल्या आवडीनुसार घालू शकता. तुम्ही कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता. त्याच्यानंतर मी इकडे वरून चिली फ्लेक्स घालते.
तुम्हाला किती तिखट हवं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे चिली फ्लेक्स घाला. त्याच्यानंतर मी वरून ऑरेगॅनो घालते. आणि हे दोन्ही पण तुम्ही pizza तयार झाल्यानंतर लास्टमध्ये पण घालू शकता किंवा अगोदर पण घालू शकता. आणि आता आपला हा pizza बेस तयार आहे. त्याच्यानंतर मी इकडे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं खाली बटर घालून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे. नंतर हे बटर मी सगळीकडे असं पसरून घेते. आणि बटर पसरून झाल्यानंतर मी आता हा आपला जो pizza चा बेस तयार करून ठेवलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे, मीडियम पण नाही ठेवायचा आहे, नाहीतर बेस करपण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण घालून घ्यायचं आहे. पण झाकण असं अशा पद्धतीने घाला की वरून जरासं पोकळ राहील, नाहीतर मग ते चीज असं मेल्ट झालं की ते सगळं झाकणाला लागेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला झाकण घालून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटांनंतर आपल्याला आता उघडून बघायचं आहे आणि आपला आता pizza हा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी हा pizza आता काढून घेते. हा बघा, आपला एकदम घरच्या घरी 10 ते 15 मिनिटात होणारा व्हेज pizza तयार आहे. त्याला मी असं कटिंग करून घेते कटरनी. तुम्ही चाकूनी पण करू शकता. चाकूनी अगदी व्यवस्थितरित्या कट होतो. मी हे 4 तुकड्यामध्ये करून घेते, तुम्ही मध्ये मध्ये करून 6 तुकड्यामध्ये पण करून घेऊ शकता. मी वरून काळी मिरी पावडर घालते. तुम्हाला हवं असल्यास वरून आणि चिली फ्लेक्स ऑरेगॅनो पण घालू शकता तुम्ही. आणि आता आपला हा तयार आहे pizza एकदम खाण्यासाठी veg pizza. मी तुम्हाला आता एक पीस उचलून दाखवते. हा बघा, एकदम आहे ना मस्त pizza. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.